नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी नाथा सावंत. कोलकाता येथील डॉक्टर महिला यांच्यावरती झालेला अमानुष अत्याचार व खून याच्या निषेधार्थ IMCने देशामध्ये संपूर्ण याचा निषेध नोंदवलेला आहे. त्या टेंभुर्णीतील डॉक्टर असोसिएशन यांच्या वतीने टेंभुर्णी पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आलं आणि या निवेदनावरती जे डॉक्टर आहेत त्यांनी मात्र त्यांच्या OPD जे आहेत ते आज दिवसभर बंद ठेवलेले आहेत. यामुळं रुग्णांवरती थोडा परिणाम या ठिकाणी झाला असेल, परंतु रुग्णसेवा ही ईश्वर सेवा म्हटले जाते. अशा पद्धतीनं ज्या डॉक्टरांवरती हल्ले होत आहेत, अन्याय अत्याचार होत आहे, याचा निषेध तर करणे गरजेचेच आहे. आपल्यासोबत टेंभुर्णी असोसिएशनचे सचिव डॉक्टर अंकुश लोंढे आहेत. डॉक्टर साहेब, आज कलकत्ता या ठिकाणी महिलांवरती अत्याचार आणि खून करण्यात आला, याचा निषेध म्हणून आपण टेंभुर्णीतील डॉक्टरांनी सर्वांनी यामध्ये सहभाग नोंदवला होता. काय भूमिका होती?
हा, असं देशामध्ये विविध ठिकाणी डॉक्टर लोकांवर, हॉस्पिटलवर अशी अचानक हल्ले केले जाते. डॉक्टर लोक किंवा स्टाफ त्यांचा त्यांना त्रास दिला जातो, बिलाजबाबती त्रास दिला जातो. पेशंट एकदम शेवटच्या स्टेजच्या आणले जाते. लोकांची अपेक्षा असते की ते तडकाफडकी नीट झालं पाहिजे, पण अशी सिच्युएशन असते की त्या परिस्थितीत ट्रीटमेंट देऊनच त्याचं एक लाईफ सेव्ह करणं एवढं डॉक्टरच्या हातात असते. जे आहे मेडिसिन, औषधं, एमर्जन्सी ड्रग देऊन त्याला जीवदान देणे एवढं डॉक्टर करू शकतात. पण लोकांची अपेक्षा खूप वाढलेली आहेत. लोकांना वाटतं की डॉक्टरपाशी आले की ते 100% नीट होते, पण सगळे ऑर्गन डॅमेज झालेले असतात, क्रिटिकल परिस्थिती असते, केस ॲक्सिडेंटची असते, पॉयझनची असते, ड्राउनिंगची असते. मग ह्या केसेसमध्ये नो गॅरंटी अशी परिस्थिती असते. त्यातूनही डॉक्टर अपराधचं रातचं कधी एनी टाईम आलेल्या पेशंटला व तडकाफडकी कसं ते नीट होईल ह्यासाठी डॉक्टर लोक प्रयत्न करत असतील. पण लोकांच्या आवाजाही वाढलेल्या अपेक्षा ह्याचा डॉक्टर लोकांना खूप त्रास होतो, त्यामुळं त्याचा सेवेवर परिणाम होतो. कोलकातामध्ये जे परवा घटना घडली की एक महिला डॉक्टर हॉस्पिटल, सरकारी हॉस्पिटल ड्युटी देत असताना नाईट ड्युटी दिली. पहाटे 3 वाजता एक सेमिनार हॉल असते, त्यामध्ये त्यांनी विश्रांतीला गेली, तर काही विकृत मनोवृत्तीचे लोक तिथं आत घुसून त्यांच्यावर अनानुष अत्याचार केला आणि त्यांची हत्या केली. भयंकर विकृत पद्धतीने त्यांची हत्या केली. त्यांचा गळा दाबला, मानेची हाडं मोडली, हातापायची हाडं मोडली, त्यांच्या गुप्तांगावर वार केले. छिन्न विच्छिन्न अशा अवस्थेमध्ये त्यांना हे करून ते लोक निघून गेले. तेवढ्यावर यांचं थांबलं नाही. त्यानंतर हॉस्पिटल स्टाफ, हॉस्पिटल कर्मचारी, अदर डॉक्टरवर त्यांनी मेणबत्ती मोर्चा केला, तर त्याच्यावर त्यांनी हमला केला. ज्या ठिकाणी घटना घडली त्याचा पुरावा पण नष्ट करण्याचा प्रयत्न केला. असे विकृत मनोवृत्तीला कुठंतरी आळा बसला पाहिजे की जेणेकरून आम्ही वैद्यकीय सेवा खूप चांगल्या पद्धतीने देऊ शकेल, तर समाजातली ही विकृती थांबलीच पाहिजे. ह्यासाठी आम्ही एक तीव्र निषेध नोंदवत टेंभुर्णी डॉक्टर असोसिएशनने आज OPD सेवा बंद ठेवली. फक्त इमर्जन्सी केसेस जे ॲक्सिडेंट आहेत, जे पॉयझनचे आहेत, डिलिव्हरी सिझरचे आहेत, जे ॲक्यूट केसेस आहेत त्यांना फक्त आम्ही सेवा चालू ठेवली. बाकीची सेवा आज आम्ही बंद ठेवलेली आहे. सकाळी 17 तारखेला सकाळी 6 ते 18 तारखेला 6 वाजेपर्यंत 24 तास आम्ही OPD सेवा पूर्णपणे बंद ठेवली. आणि संघटनेतर्फे आम्ही तीव्र निषेध नोंदवत टेंभुर्णी पोलीस स्टेशनला निवेदन दिलं.
तर अशा पद्धतीने बघितलं तर खरं तर डॉक्टरांना देव म्हटलं जातं. एकीकडे डॉक्टर तर खरं तर जीव एखाद्याचा वाचवण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु डॉक्टर साहेबांना आता सांगितलं की कशा पद्धतीनं जे क्रिटिकल असेल त्याला मात्र वाचवण्यासाठी तर डॉक्टर 100% प्रयत्न करत असतात, परंतु असे अन्याय अत्याचार घडत आहेत. त्यामुळं टेंभुर्णी असोसिएशन IMC असेल यांनी मात्र आज दिवसभर 17 ते 18 तारखेपर्यंत म्हणजे 24 तासात टेंभुर्णीत OPD सेवा या ठिकाणी बंद करून निषेध नोंदवला. डॉक्टर असोसिएशनचे डॉक्टर खताळ आपल्यासोबत आहेत. सर, आज कलकत्त्यामध्ये ज्या एका महिलेवरती अमानुषपणे अत्याचार आणि खून करण्यात आला याचा निषेध म्हणून आपण टेंभुर्णीमध्ये OPD बंद केलेले.
येस, बरोबर. बऱ्याचदा आपण बघतो की डॉक्टर एक एक देवाचा दुसरा अवतार लोक म्हणतात आणि डॉक्टरवर जर अशा प्रकारे अमानुष हल्ले होत असतील, अमानवी कृत्य जर होत असेल आणि एका डॉक्टर तयार होण्यासाठी किती प्रमाणामध्ये दिवस जातो आणि 6 वर्ष शिकण्यासाठी जातात, त्यानंतर इंटर्नशिप होते, 10-11 वर्ष आयुष्याचे खर्च होतात आणि एवढ्या आता डॉक्टर तयार झालेला आहे आणि ज्येष्ठ प्रॅक्टिसमध्ये पण अशा जर एखाद्या व्यक्तीवर जर असे अमानवी कृत्य होत असेल तर अशा नराधमांना फाशी ही झालीच पाहिजे. आपण आज 17 तारीख शनिवारी सकाळी 6 वाजेपासून 18 तारीख सकाळी 6 वाजेपर्यंत पूर्ण 24 तास आपलं पूर्ण OPD आणि बाह्यरुग्ण विभाग बंद ठेवलेला आहे पूर्ण टेंभुर्णीतील सर्व डॉक्टरांनी. आणि बाकी फक्त एक इमर्जन्सी अतितातडीची सेवा फक्त आपण देत आहोत. जीवे मारून टाकलं जातं आणि ते पण बलात्कार करून निर्घृण हत्या केली जाते. त्यावेळी मात्र पूर्ण देश आणि सर्व नेते, राजकीय सर्व गोष्टी ह्या खूप शांत आणि रिलॅक्समध्ये चालू आहे. जणू काही काय त्यांना त्याचं मानवी, ज्यावेळी मात्र एखाद्या राजकीय घराण्यावर किंवा एखाद्या राजकीय नेत्यावर किंवा एखाद्या खूप मोठ्या उद्योगपतीवर ज्यावेळी अशा प्रकारे काही अडचणी येतात त्यावेळी त्यांना हॉस्पिटलमध्ये पूर्ण सेवा उपलब्ध देण्यासाठी डॉक्टर लागतात, एक स्पेशल डॉक्टर ठेवतात. आणि ज्यावेळी डॉक्टरवर अशी वेळ येते, एखाद्या निर्घृण हत्या होते, त्यावेळी मात्र राजकीय लोक किंवा राजकीय जे आपल्या देशाचे राजकारण करतात असे लोक त्यामध्ये कुठलाही इंटरेस्ट दाखवत नाहीत आणि त्यामुळे खूप वाईट वाटतं आणि लाजिरवाणी गोष्ट आहे की आज जवळजवळ 15 दिवस झालं तरी त्यावर विशेष पावले उचलले जात नाही आणि सर्वोच्च न्यायालय असो किंवा पूर्ण आपले राजकीय संस्था असो त्यातून कठोर आदेश घेऊन मला तर वाटतं की ह्यामध्ये राजकीय थोडासा त्यांच्या न्यायालयीन विभागामध्ये थोडासा बदल करावा आणि त्याला तात्काळ फाशी शिक्षा द्यावी. म्हणजे डॉक्टर होणारे असे परत होणारे हल्ले आणि हे अमानवी कृत्य करून जे लोक नराधम जे काम करतायत त्यांना तात्काळ बंदी होईल आणि ते परत असे कृत्य करण्यासाठी सहजासहजी धाडस होणार नाहीत. त्यामुळे आज पूर्ण देशभरातून आम्ही संप घेऊन खूप चांगल्या प्रकारे पूर्णपणे आज दिवसभर लोकांना त्याची जाणीव झाली पाहिजे की असे कृत्य केल्यामुळे आज पूर्णपणे आपल्याला घरी बसून आजारी आहे पण आपल्याला सेवा उपलब्ध देत नाही डॉक्टर लोक.
त्याची तेवढी जाणीव व्हावी म्हणून एक दिवसाचा आम्ही संप केलेला आहे.
खरं तर रुग्णसेवा हे ईश्वर सेवा म्हटले जाते. मग यामध्ये एमर्जन्सी एखादा पेशंट असेल तर तुम्ही असं डॉक्टर असोसिएशन एखाद्या एमर्जन्सी पेशंटला घेतलं आहे का?
हो, एमर्जन्सी सकाळपासून मी जवळ 2-3 पेशंट घेतलेले आहेत. एक ॲक्सिडेंटचा पेशंट होता, त्याचा रक्तस्राव भरपूर होत होता, त्यामुळे त्याला घेऊन त्याचा रक्तस्राव थांबवला आणि त्याला ड्रेसिंग पट्टी वगैरे केली. एक पेशंट लोळत आला होता, त्याच्या पोटामध्ये भयानक वेदना होत्या आणि त्याला मुतखड्याचा त्रास असल्यामुळे तो खूप रडत होता आणि त्याचा BP वगैरे थोडासा कमी झाला होता घाबरल्यामुळं, तर त्याला मात्र मी ट्रीटमेंट केली. आणि एक अपेंडिक्सचा पेशंट पण खूप रात्री एकदम जोरात ताप होला, उलट्या वगैरे होत होता, त्यामुळे त्याला सकाळी सकाळी 6 वाजता ॲडमिट केला आणि त्याची सर्जरी 9 वाजता करावी लागली, कारण त्याचा अपेंडिक्स खूप मोठ्या प्रमाणात वाढला होता, एखाद्या वेळेस फुटायची भीती होती, तेव्हा पोटात फुटू नये म्हणून मी या 1-2-3 पेशंटवर आज उपचार केला. ते पण मानवी एक जबाबदार नागरिक ह्या नात्याने आज आमचा संप असून देखील आमच्या घरामध्ये आज दुःख आहे, कारण आमचाच एक कलिग, आमची बहीण आज एक्सपायर झालेली आहे किंवा त्याला हत्या केली आहे, तरी देखील आम्ही आज आमचं वैद्यकीय सेवा ही चालू ठेवलेली आहे. ते पण फक्त इमर्जन्सी ज्यावेळी गरज असते त्यावेळी आम्हाला तिथं उभा राहणं हे आमचं कर्तव्य असतं.
तर खरं तर डॉक्टरांना ईश्वर म्हटलं जातं, देव म्हटलं जातं. अशा डॉक्टरांवरती जर अन्याय होत असतील तर डॉक्टरांनी दाद कोणाकडे मागायची? आणि गेलेल्या ज्या महिलेवरती अमानुषपणे अत्याचार झालेला आहे त्याचा निषेध म्हणून टेंभुर्णी असोसिएशन असेल, IMC असेल, या सर्व डॉक्टरांनी एक दिवसासाठी 24 तासासाठी आपली वैद्यकीय सेवा जी एमर्जन्सी आहे तेवढ्याला फक्त उपचार केला जातो, बाकी मात्र ठप्प करण्यात आलेला आहे.